मराठा सेवा संघाच्या वतीने नवा मोंढा नांदेड येथे मुलीचे वसतिगृह गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी चालते. त्याचबरोबर मुलाचे वसतिगृह या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीने चालते. या ठिकाणी विक्रांतदादा शिंदे यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी या मुलीच्या वसतिगृहाला या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी त्यांच्यातर्फे या ठिकाणी हातभार म्हणून या हॉस्टेल चालवण्यासाठी एक हातभार म्हणून या ठिकाणी त्यांनी मदत या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी मधुकर मामा देशमुख, इंजिनियर शेरा पाटील साहेब, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष सुभाषराव कोल्हे, अंकुश कोल्हे, सोपान नेवल पाटील हे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत.
मी आज कार्य पाहिलं आहे. मी खूप प्रसन्न झालो की मराठा समाज व काही इतर समाजाचे पण एवढ्या चांगल्या पद्धतीनं व्यवस्था सुव्यवस्था होत आहे, जेवणाची, खाण्याची, शिक्षणाची, राहण्याची. आणि ह्याबद्दल मला असं वाटलं की मला पण ही एक सेवा करण्याची मला ही एक संधी वाटली. इतर अवांतर खर्च करण्यापेक्षा, सेलिब्रेशन करण्यापेक्षा, बड्डेचे म्हणजे केक कापण्यापेक्षा माझा जर इथं काही उपयोग होत असेल, मदत होत असेल तर त्याच्यात मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे. आणि मला ही संधी भेटली की एवढ्या एका चांगल्या कामाला मी माझं थोड्या छोटेखानी योगदान देऊ शकतो, ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटत आहे.